भाजप महायुतीचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी ज्येष्ठ नेते बाबूराव अण्णा जमादार यांच्या भवानी पेठेतील महंत गणेश कन्स्ट्रक्शन कार्यालयास सदिच्छा भेट दिली.
जमादार कुटुंबाच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख, उमेदवार आमदार राम सातपुते, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील यांचा सत्कार करण्यात आला. आमदार राम सातपुते यांचं आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी, फुलांची मुक्त उधळण आणि घोषणा देत कार्यालय परिसर दणाणून निघाला होता. या सदिच्छा भेटीप्रसंगी राजाराम दासरी, विजय शालगर, अंबादास चव्हाण, सिद्धाराम स्वामी, राजशेखर शेटे, करुणाकर एरगुंटला, चंद्रकांत कोळी, मनोहर दासरी, सिद्धू कानगंटी, पप्पू वालीकर, पप्पू जोशी, राऊत तनल्ली, संदीप विजापुरे, अब्दुल गुजले, प्रभाकर कोठे, दीपक पोत्तू, वैभव हब्बा, विलास पोत्तू, आकाश मस्के, रवी कोळी, अभियंता दत्तात्रय नंद्याल, विरेश कोने, शिवा माशाळ, मडिवाळ माचरला, सुरेश कोळी, आदित्य शेरीकर, सिद्धार्थ संगा, चंदू कोळी, निखिल दायमा, ओम कावळे यांची उपस्थिती होती.